दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. गुरु आहे सावली, गुरु आहे सावली, गुरु आहे आधार, गुरु आहे निसर्गात नसे त्याला आकार, गुरु आहे अंबरात, गुरु आहे सागरात, गुरु आहे अंबरात, गुरु आहे सागरात, शिकावे ध्यान लावूनी, गुरु आहे चराचरात, गुरु आहे चराचरात. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखाजोखा कोण करी. असं म्हणतात, आई वडील रागवले तर देवाजवळ जावं, देव रागवला तर गुरुजवळ जावं, पण गुरु जर रागवला तर गुरु सोडून आपल्याला तारणारा कोणीच नसतो. म्हणूनच गुरुसारखा पाठी राखा या जगतावरती नाही. कोणी गुरु कसा करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण असं म्हणतात माणसाने जीवनात एकदा तरी गुरु करावाच. अत्री भार्या अनुसुयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती आणि आता ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली होती. अशी कीर्ती त्रैलोक्यात झाली. तर ही कथा तुम्ही नक्कीच ऐकली असेल. ती कथा म्हणजे दत्तात्रय महाराजांच्या जन्माची कथा. तर अत्री ऋषी म्हणाले, अनुसुयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याप्रमाणे अनुसुयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्यांचे नाव दत्तात्रय. त्यांचे नाव दत्तात्रय आणि हेच सिद्धगुरूचे मूळपीठ आहेत. या पृथ्वी तलावरती अनेक भगवंताच्या राशी होऊन गेल्या आणि प्रत्येक अवतारामध्ये भगवानाने ज्याचे त्याचे अस्त्र आपल्यासोबत आणले होते आणि शत्रूचा संहार केल्यानंतर त्यांनी ती अस्त्रशस्त्रे आपल्यासोबत त्यांनी नेले. परंतु भगवान दत्तात्रय मात्र याला अपवाद आहेत. त्यांनी या भूतलावरती जन्म घेतला तो माणसातील शत्रू दूर करण्यासाठी, माणसातले जे षडरिपू आहे ते दूर करण्यासाठी, आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं शस्त्र अस्त्र जे काही होतं तेच म्हणजे त्यांच्या पादुका, आणि त्या आपल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी त्यांनी पृथ्वी तलावरती ठेवल्या. तर अशा या त्रैलोक्याच्या स्वामींचा जन्मदिवस म्हणजे दत्तजयंती. तर यावर्षी दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दत्तजयंती हा सोहळा आहे. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. 2024मध्ये दत्तात्रय महाराजांची जयंती शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी.
रोजी आहे. तर त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आपण दत्त जयंतीचे आयोजन करत असतो आणि ही भक्तिभावाने साजरी करतो. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या 7 दिवस आधी म्हणजेच एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण आपण करत असतो. अतिसामान्यातल्या सामान्य माणसाला गुरुप्रणीत मार्ग प्राप्त व्हावा यासाठी श्री गुरूंनी नामधारकास हे श्री गुरूचरित्र सांगितले आणि हा भव्य दिव्य सुंदर असा ग्रंथ आणि त्या ग्रंथातून येणारे अनुभव आपण सर्वांनी ऐकलेच असतील. तर या ग्रंथाचे सामुदायिक पारायण आपल्या मठामध्ये म्हणजे श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड आपल्या या मठामध्ये देखील होणार आहे. तर या दरम्यान अखंड नाम जप यज्ञ असे अनेक सोहळे संपन्न होणार आहेत. तर त्यासाठी आपण सर्वांनी नक्की यायचं आहे. सामुदायिक सेवेमध्ये प्रचंड अशी ताकद असते. सप्ताह काळामध्ये होणारी सेवा जसे की अखंड नाम जप आणि जे काही यज्ञ होतात, होम हवन होतात, त्यामध्ये गीताई याग, चंडी याग, मल्हार याग, स्वामी याग असे सर्व याग होत असतात आणि या यागांद्वारे आपल्याला अनेक प्रकारच्या ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचत असतात आणि ती स्पंदने आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याला सुंदर अशी अनुभूती येत असते. तर त्यामुळे प्रत्येक ताईदादांनी या सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. सामुदायिक गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व, त्याचसोबत कोणत्याही सामुदायिक सेवेला प्रचंड असे महत्त्व आहे आणि प्रचंड अशी ऊर्जा निर्माण होत असल्याकारणाने आपल्याला सामुदायिक सेवेतून खूप सुंदर अनुभव येत असतात. तर त्याचसोबत आरतीला आणि इतर सेवांना देखील तितकेच महत्त्व आहे. तर या सर्व सेवा साप्ताहिक काळामध्ये होत असतात, तर त्यामुळेच आपल्याला आवर्जून तेथे उपस्थित राहण्यासाठी सांगितलं जातं. तर तुम्ही सर्वांनी देखील नक्की यायचं आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 पासून हा अखंड नामजप सोहळा सप्ताह काळ सुरू होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी आपल्या मठामध्ये येऊ शकता. आता दत्तजयंतीला आपण दत्तजयंती तर साजरी करत असतो, परंतु आपण आता दत्त महाराजांचा जन्म कुठे झाला, कसा झाला हे सर्व जाणून घेऊया. दत्त जन्माची कथा आपणा सर्वांना तर माहीतच आहे, परंतु दत्त महाराजांचा जन्म नक्की कुठे झाला तर मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील माहूर एक गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. श्रीमद भागवतानुसार महर्षी अत्र्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांना अत्रेय असे म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसूया असून त्या पतिव्रता धर्मा या नावाने जगात प्रसिद्ध आहेत. तर ज्या ताईदादांना सामुदायिक सेवेमध्ये सहभागी होता नाही येणार किंवा काही कारणाने ते सहभागी होऊ शकत नाही, अशा ताईदादांनी दत्त जयंतीला काय करावे किंवा आपण घरी असलो तर दत्त जयंतीला आपण काय करावे? तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्ताची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर दत्त महाराजांना पिवळे फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई आपण या दिवशी अर्पण करावी. भगवान दत्तात्रय हे करुणा स्वरूप आहेत. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेचच दूर करतात. त्यांच्या मंत्रामध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि सर्व आपले अडथळे दूर होतात. कारण दत्तात्रय हे सिद्ध गुरूंचे मूळपीठ आहे आणि गुरुचा महिमा तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर याचसोबत आता आपण जाणून घेऊया की दत्तात्रय मंत्र उत्पत्ती, त्याचे महत्त्व काय आहे आणि याचे फायदे काय आहे. तर दत्त महाराज हे हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जातात. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने आपल्याला लवकर लाभ होतो. भगवान दत्तांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्त होऊ शकतो. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतामध्ये केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात दत्तात्रय जयंती मोठ्या थाटामाटात साजरी होते. दत्तात्रेयांच्या मंत्राबद्दल बोलायचं तर त्यांच्या मंत्राच्या वापराने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसुया यांच्या घरी झाला. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवांचा अंश म्हणजेच आपले दत्तात्रय महाराज. तर माता अनुसुयेला त्रिदेवांच्या शक्तीने परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रय महाराज हे प्राप्त झाले. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना 3 तोंडे आणि 6 हात पाय आहेत.
हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्ताचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि श्री गुरूचरित्र हे आहेत. भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्राचे संपूर्ण वर्णन या ग्रंथामध्ये देखील आपल्याला आढळते. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात. कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्राचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. दत्तात्रयांच्या या तीन मंत्रांचा जप केल्याने विशेष आपल्याला लाभ होत असतो. तर ते तीन मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याचसोबत तांत्रोक्त दत्तात्रय मंत्र म्हणजे ओम द्राम दत्तात्रय नमः. त्याचसोबत ओम दिगंबराय विघ्नहे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्ता प्रचोदयात. तर याचे लाभ हे आहेत की भगवान दत्ताच्या वरील तीन मंत्राचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्राचा नियमित जप केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते. तर या तीनही मंत्रांपैकी आपल्याला जो मंत्र शक्य असेल, जो सोपा वाटत असेल तो आपण म्हणू शकता. तर दत्तजयंतीच्या दिवशी आपण विशेषतः झेंडूच्या फुलांचा वापर करायचा आहे. ही फुले दत्तात्रय महाराजांना वाहायची आहेत. तर त्याचसोबत दिवा पेटवायचा आहे. कोणत्याही सेवेची सुरुवात आपण अग्नीला साक्ष मानून करत असतो, तर त्यासाठी दीप हा सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत आपला दिवा पेटत राहील याची देखील काळजी घ्यायची आहे. मंत्र जपाला बसताना आपण आसन घ्यायचं आहे. त्याचसोबत हातात फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अर्पण करायचे आहे. मनोभावे मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला जितका जप करायचा आहे तेवढा जप झाल्यानंतर आपण जपसेवाही थांबवायची आहे. जप हा शक्यतो माळेवरतीच करायचा आहे. तर ही अगदी सोप्यात सोपी सेवा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता. तर दत्त जयंतीच्या आधी म्हणजे जेव्हा सप्ताह सुरू होतो तेव्हा तुम्ही श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता. त्याचसोबत स्वामीचरित्र, दत्त महाराजांचा कोणताही एखादा सुंदर असा मंत्र जो तुम्हाला म्हणताना छान वाटतं, आवडतं, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे जी काही सेवा तुम्हाला मनापासून करावीशी वाटते ती सेवा तुम्ही करू शकता. तर याचसोबत औदुंबर वृक्षाची देखील तुम्ही सेवा करू शकता, कारण औदुंबर वृक्ष हा दत्त महाराजांचं निवासस्थान मानलं गेलं आहे आणि त्यामुळे या वृक्षाला प्रचंड असं महत्त्व आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. तर याचे फायदे देखील आपल्याला होत असतात. औदुंबर वृक्षाचे महात्म्य किंवा त्याचे महत्त्व हे आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील आपल्याला वाचायला मिळतं, अनुभवायला मिळतं. तर या वृक्षाची सेवा देखील तुम्ही करू शकता.
आणि कोणतेही पारायण करायला नाही जमलं, अगदी कोणतीच सेवा आपल्याला वाचन करायला नाही जमली, तर आपण फक्त दत्त महाराजांचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम राम दत्तात्रय नमः या मंत्राचा अखंड नामजप करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि विधिवत पूजा करायची आहे, त्याचसोबत नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या सेवा तुम्हाला जशा जमेल तशा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी करायच्या आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपल्या मनामध्ये जो शुद्ध आणि पवित्र भाव असतो तो आपल्या गुरूंना फार प्रिय असतो. तर अगदी आपल्याला शक्य होईल तेवढ्या पण अगदी मनापासून करायचे आहे, कारण गुरु हे आपले पाठीराखा आहेत आणि गुरूंच्या या जन्मोत्सवासाठी आपण आपल्या परीने अगदी मनातून जो भाव व्यक्त होतो त्या भावासोबतच आपण एखादी सेवा केली तर ती आपल्या श्री गुरूंच्या चरणांपाशी नक्कीच पोहोचत असते. तर सेवा होत नाही म्हणून चिंता करू नका. काही नाही झालं तर आपल्या भगवंताशी बोला, म्हणजे आपल्या गुरूंशी बोला, स्वामींशी बोला आणि चिंता करण्याऐवजी आपल्या स्वामी नामाचा, दत्त महाराजांच्या नामाचा जप करा, चिंतन करा. याचसोबत यातील कोणतीही सेवा तुम्हाला करायला नाही जमली तर तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन यथाशक्ती अन्नदान करा, भुकेल्याला अन्न द्या. तर ही सेवा देखील महाराजांपर्यंत नक्की पोहोचत असते. त्याचसोबत या दत्त जयंतीच्या दिवशी आपण एखादा सेवेकरी घडवा, एखाद्याला या सेवेमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तर अशा काही छोट्या छोट्या सेवा आहे या देखील स्वामी महाराजांपर्यंत नक्की पोहोचत असतात. शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावे आणि एकनिष्ठ शिष्य केव्हा असतो, जेव्हा गुरुच्या वचनाचा आपण अवलंब करतो, गुरुवचनावरती आपण चालतो. तर असेच जे काही विचार आहेत जे दत्तात्रय महाराजांचे आहे किंवा स्वामींचे आहेत, आपल्या स्वामी आपल्याला काय सांगतात त्या चरित्र कथातून आपण शिकवण घेऊन त्या शिकवणीवरती चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ही पण देखील एक फार मोठी सेवा आहे आणि शक्यतो मठामध्ये येण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. तुमच्या जवळच्या एखाद्या मठामध्ये देखील तुम्ही जाऊ शकता. आपल्या मठामध्ये देखील श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, आपल्या मठामध्ये देखील तुम्ही दिनांक 8/12/2024 ते रविवार दिनांक 15/12/2024 पर्यंत मठामध्ये येऊन राहू शकता आणि या सामुदायिक सेवेचा लाभ घेऊ शकता. आपल्या मठाचा पत्ता आहे श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड, पाट कॅनॉलजवळ, पुणा नाशिक हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8149432712, मोबाईल नंबर 8149432712, त्याचसोबत 8766631563, 8766631563. तर या नंबरवरती देखील तुम्ही संपर्क करू शकता आणि जी काही माहिती हवी असेल ती माहिती तुम्ही घेऊ शकता. तर याच छोट्याशा माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा आपण भेटणारच आहोत सुंदर गोड अशा माहितीसोबत किंवा गोड अशा अनुभवासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदात राहा, सेवा करा आणि सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.